अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज हा मंत्र श्रवण केल्याने तुमच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतील. या मंत्राच्या श्रवणाने तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. हिंदू धर्मामध्ये भगवान दत्तात्रेयांना ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिदेवांचे रूप मानले जाते. देव दत्तात्रेयांमध्ये भगवान त्रिदेवांची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने आपल्याला लवकर लाभ मिळतो. भगवान दत्तात्रेयांचे मंत्र हे अत्यंत शक्तिशाली व लवकर फळ देणारे असतात. भक्तांनो, दत्तगुरूंच्या मंत्रांचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने मनुष्य जीवनातील प्रत्येक समस्यावर मात करू शकतो. हा मंत्र ऐकल्याने शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळेही दूर होतात. या मंत्राचा जप केल्याने तुमच्या जीवनातील अनेक प्रकारच्या समस्या ह्या मुळापासून नष्ट होऊ शकतात. तसेच या मंत्राचा नियमितपणे जप केल्याने तुमचा पितृदोष मुळापासून नष्ट होऊ शकतो. हा मंत्र तुम्ही पूर्ण एकशे आठ वेळा जप करावा किंवा श्रवण करावा, याने तुम्हाला नक्कीच लाभ मिळेल. या मंत्राच्या श्रवणाने पितृदोष नाहीसा होऊन कुटुंबात आनंद निर्माण होतो. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना निर्माण होते. या मंत्राच्या एकशे आठ वेळा श्रवण केल्याने तुम्हाला धनलाभ होऊ शकतो. असे मानले जाते की या मंत्राचा नियमितपणे जप केल्याने तुमच्या आर्थिक समस्या ह्या लवकरात लवकर संपतात. या मंत्राच्या श्रवणाने तुम्ही कितीही गरीब असू द्या, तुम्ही श्रीमंत झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त विश्वासाने हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण करा, तुमची मनोकामना पूर्ण होणार. तर मंत्राला सुरुवात करूया. ओम नमो दत्तात्रयाय धनप्रदाय स्वाहा. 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 ॐ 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 नमो दत्तात्रयाय धनप्रदाय स्वाहा। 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 ॐ नमो दत्तात्रयाय धनप्रदाय स्वाहा. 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 ॐ।
नमो दत्तात्रयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ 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 नमो दत्तात्रयाय धनप्रदाय स्वाहा.
ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय स्वाहा. ॐ नमो दत्तात्रेयाय धनप्रदाय.